तुला माहिती आहे आपली ओळख कशी झाली? एका झाडूवरून, एका झाडूच्या झगड्यावरून. म्हणून त्या झाडूवर मी खूप प्रेम करते. तिच्यानी मला अंगणसुद्धा झाडावंसं वाटत नाही. मित्रांनो नमस्कार, मी गीतेश भोयर आपलं स्वागत करतो माझ्या या tal_git YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहो. हे सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला पहिलेच सांगत आहे की हे एक काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काहीही संबंध नाही आणि जर वास्तविकता आढळलीच तर हा एक फक्त योगायोग समजावा. या सुरू करूया आपण या भागातील दुसरा भाग. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या भागात सांगितलं होतं की एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये मध्ये 11वी 12वीमध्ये काय झालं आणि कशी आपण विखुरलेले गेलोत, कसे आपण एकमेकांपासून दूर झालोत, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात. आज त्यातलाच भाग दुसरा म्हणजे काय, तर एक मुलगा होता. एक मुलगा एका मुलीवर खूप प्रेम करत होता आणि त्याच भावनेतून त्यांनी एका मुलीला प्रपोज केला. पण त्याचा जो प्रपोजल होता त्या मुलीने रिजेक्ट केला. रिजेक्ट केल्यानंतर तिने एक त्या मुलाला चिठ्ठी लिहिली किंवा तुझा प्रपोजल मी रिजेक्ट केला त्याबद्दल तू राग मानू नको किंवा रागाला येऊ नको आणि या रागाच्या भरात काही वेडंवाकडं करू नको, असं त्या मुलीने एक चिठ्ठी लिहून सांगितली. त्यावेळी त्या मुलांनी त्या चिठ्ठीच्या प्रतिउत्तरात दुसरी चिठ्ठी लिहून म्हणजे त्या मुलाने त्या मुलीला चिठ्ठी लिहून दिली की नाही, असं कुठलंही काम करणार नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे हे जगजाहीर आहे, मला यात बिलकुल शंका नाही, मी तुझ्यावर अजिबात रागवलेलं नाही, फक्त एवढंच आहे की तू जरी माझं प्रेमाचं प्रपोजल जरी रिजेक्ट केलं असणार तरी पण मैत्रीचं प्रपोजल अजिबात रिजेक्ट करू नको, मैत्री तोडू नकोस, असं त्या मुलांनी त्या मुलीला चिठ्ठी लिहून तिच्या उत्तरादाखल चिठ्ठी लिहून दिली. त्यावेळी त्या मुलीने जी चिठ्ठी लिहिली ती चिठ्ठी आपल्या हाती लागलेली आहे आणि ती चिठ्ठी आपण वाचूयात, ती कशी होती. मनोरंजनासाठी फक्त हा म्हणून तुम्ही बघा, <clears throat> मी वाचून दाखवतो. चलो सुरू करते.
तो चलिए शुरू करते हैं.
Thanks a lot, तू माझ्या मैत्रीला स्वीकारलास त्याबद्दल. अशी त्या मुलीने एक चिठ्ठी लिहिलेली आहे त्या मुलाला. Thanks a lot, तू माझ्या मैत्रीला स्वीकारलास त्याबद्दल. पुन्हा thanks. मुलांमधून माझा आवडता मित्र म्हणजे तूच. आणि तू का समजलास मी तुझी प्रेमिका नाही बनू शकली म्हणून मैत्रीचे नाते तोडून टाकणार, असं मुळीच समजू नको. जेवढा मी विश्वास त्याच्यावर करते तेवढाच विश्वास मी तुझ्यावर पण करते. मैत्रीण म्हणून माझ्या जीवनातल्या सर्व गोष्टी, दुःख, आनंद ते मी तुला सांगणार.
आपली मैत्री 7 जन्म लागतील पण कधीच तोडणार नाही, हा प्रॉमिस आहे तुला. जेव्हा माझी 10वी आणि तुझी 12वी झाल्यावर आपण अलग शिकायला जाणार, पण माझी काही गॅरंटी नाही, पण गॅरंटी नक्कीच देतो की तू नक्कीच शिकायला शहरात जाणार. जर तू शहरात शिकायला जाणार तेव्हा तुझा कॉलिंग नंबर देशील ना? तुझ्यापासून खूप काही शिकायला मिळालं आणि ज्याप्रमाणे तू मला अभ्यासात मदत केलं ते तर मी कधीच विसरू शकणार नाही. मी तुझ्या बड्डेच्या दिवशी तुला खूप उशिरा विश केलं आणि खूप छोटीशी गिफ्ट दिली, त्याबद्दल खूप दुःख झालं मला. आज म्हणजे 21 मार्च. माझी XYZ मैत्रीण बोलली की तुझ्या भावाला दाखव आणि मी तिला दाखवली. मला पण माहिती नव्हतं की तुला एक भाऊ आहे. तुझ्याच वर्गाच्या वर्गमैत्रिणीने मला सांगितलं होतं. परत एकदा सॉरी. मी इतकी बदनशीब आहे ना की मी माझ्या आवडत्या मित्राची इच्छा पूर्ण करू शकली नाही. तू मला खूप शिव्या दिलास तरी मी रागाला अजिबात येणार नाही. तुला माहिती आहे आपली ओळख कशी झाली? एका झाडूवरून, एका झाडूच्या झगड्यावरून. म्हणून त्या झाडूवर मी खूप प्रेम करते. तिच्यानी मला अंगण सुद्धा झाडावंसं वाटत नाही. ज्या दिवशी तुझा आखरी पेपर आहे ना, त्या दिवशी तू मला स्लॅमबुक लिहायला देशील. खूप अभ्यास कर आणि पेपरसाठी ऑल the best. लिहायला खूप काही आहे पण वेळ नाही. Time is money ना. Thanks a lot. Sorry again, sorry once again. Thanks a lot माझ्या मैत्रीला स्वीकारल्याबद्दल. तुझीच मैत्रीण, तुझीच फ्रेंड्स XYZ. आणि ही चिठ्ठी त्याचं आयुष्य बदलून गेली. तर ही एक काल्पनिक स्टोरी होती, काल्पनिक कहाणी होती. कशी वाटली तुम्हाला? आवडलं तर नक्कीच लाईक करा. याचा कुठल्याही व्यक्तीशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अजिबात संबंध नाही. तो संबंध जर आलाच तर योगायोग समजावा. ही चेतावणी नक्कीच लक्षात घ्या आणि भेटूया पुढच्या भागात. तिसरा भाग मी घेऊन येतोय. जुन्या आठवणी, एक अविस्मरणीय भूतकाळ. धन्यवाद.